त्याचं ते फडफडणं आणि त्याची ती वेदना त्या संतांची ध्यानाची स्थिती मोडते. ते बघतात त्याला, हा पक्षी का बरं फडफडत असावा, का बरं हा वेदनेमध्ये आहे? ते चिंतन करू लागतात. ते पक्षाच्या बाजूने चिंतन करतात की अरे मी या खिडकीतनं आत प्रवेश घेतला आणि अडकलो आणि आता वेदनेमध्ये अडकलोय, मी आता कसा मुक्त होणार, म्हणून मी फडफडतो. पण संत आता स्वतःच्या बाजूने विचार करतात की अरे या पक्षाला साधं कळत नाही, ज्या खिडकीतून मी आतमध्ये आलो तीच खिडकी मुक्तीचा द्वार नाहीये का? पण परत ते पक्षाच्या बाजूने विचार करतात, जर या खिडकीने मला बंधनामध्ये टाकलं आहे तर ही मला मुक्त कशी करू शकते? जिनं मला बंधनामध्ये टाकलं परत मी तिच्याकडे का बरं जावं? पक्षी विचार करतो. ते संत परत स्वतःच्या बाजूने विचार करतात, ती खिडकीच मुक्तीचा परत परतीचा मार्ग तोच आहे. जिनं बंधनामध्ये टाकलं तीच मुक्ती देते. या मायेचं कार्य आहे बंधनामध्ये टाकणं, विवेकाची जागृती करणं आणि मुक्त करणं, या प्रकृतीचं कार्य आहे. म्हणून तिनं माणसाला विवेकशील बनवलं. आईवडिलांच्या प्रेमामुळेच तर आपला जन्म झाला नाही का? मग आल्यानंतर आपण एवढी दुःख भोगतो संसारातली, का बरं मी जन्माला आलो, किती दुःख आहे मला, अपेक्षा भंग आहेत, अनेक प्रकारचे दुःख आहेत, तळमळ आहे, तळमळ तळमळ होतची आहे, अनुदिन अनुतापे तापलो रामराया. ही जी आतली तळमळ आहे, फसलोय आपण, पाय फसावा चिखलामध्ये तो निघूच नाही. मग आतल्या आतल्या ती जी तडफड तडफड होते ना साधकाची, जीवाची, मी जन्माला आलो आणि मी अडकलो, फसलो, हे दुःख आहे. पण संत आपल्याला काय सांगतायत, तू कशामुळे बरं तू अडकलास सांगशील का जरा? तुझा जन्म झाला आणि अडकलास तू असं म्हणतो, तू कशामुळे तुझा जन्म झाला? प्रेमामुळे झाला. मग हे जे प्रेम आहे हेच तुला मुक्तीचं द्वार बनू शकतं, दुसरा याला मार्ग नाहीये. म्हणून मग संत मार्ग दाखवतात, तू आता काय कर.
आपल्या धर्मामध्ये जी वर्णाश्रम पद्धती आहे त्या पद्धतीनं जे आपण आचरण करतो, आचार धर्म पाळतो, ती भक्ती आहे. आपण गायत्री जपतो, अग्नीची पूजा करतो, सर्वदेव नमस्कारम केशवम प्रति गच्छति, सर्व एकाच देवाला जाऊन मिळतं. ही वैधा भक्ती आहे. सकाळपासून ते रात्री झोपेपर्यंत ही भक्तीचं आचरण करता करता हळूहळू तो अनुराग उत्पन्न होतो. भजन करावंसं वाटतं, नाम जपावंसं वाटतं, देवाच्या चिंतनामध्ये शांत बसून राहावंसं वाटतं. ही गौणी भक्ती आहे. मग हळूहळू हळूहळू हळू ते वैराग्य, तो विवेक, ती चिंतनशीलता अजून वाढत जाते. एकाच एका धारणेवर, त्या नामावर मन राहतं, टिकतं. सद्गुरूंची कृपा, शरणागत भाव, या सगळ्यामुळे हळूहळू हळू ती पराभक्ती प्रगट व्हायला लागते. पण हे हळूहळू हळू होतं. सूत गुंतले उकलावे, तैसे मन उगवावे, मानत मानत घालावे मुराकडे. त्याला असं चुचकारत चुचकारत हळूहळू हळूहळू त्याला त्या स्वरूपाकडे न्यावं लागतं. जसं ते सूत गुंतलेलं आहे, कधी जानवं गुंतलेलं मोकळं करण्याचा प्रयत्न केला तुम्ही? भयंकर कठीण असतं. जानवं एकदा गुंतलं ना, तुम्ही बसा घेऊन तरी, मग या गुडघ्यातनं त्या गुडघ्यात असं करा तसं करा, एक एक गाठ तिकडून पकडून, मग कुणाला तरी मदतीला घेऊन, तू पण धरून बघ ते होतंय का सगळं. खूप प्रयत्न करतो, ते सुटत सुटत नाही. मग शेवटी बाजूला ठेवतो. मग तो दुकानदार सांगतो, ते तुमचं चुकलं बरं का, ते जानवं आहे ना, ते अशा पद्धतीने उकलून ते व्यवस्थित ते पोतामध्ये असं करून झालं मोकळं, द्या सोबत. मनाचं काम हे तसं आहे. ते एकदा ते त्यात कॉम्प्लेक्स आला, ती गाठ निर्माण झाली की ती तोडायला गेलं तर त्याच्यामध्ये विकृती येऊ शकते. म्हणून हळूहळू हळूहळू मानत मानत घालावे मुराकडे, तो अनुराग उत्पन्न होत जातो, ओढला जातो.